नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 21 सप्टेंबरचे सूर्यग्रहण या जन्मतारखेच्या लोकांनी सांभाळा. एकामागोमाग एक आव्हानं, संकट येण्याची शक्यता. यात तुमची जन्मतारीख कोणती जाणून घ्या. अंकशास्त्रानुसार 21 सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण होणार आहे, ज्यांचा काही जन्मतारखेच्या लोकांनी सावधगिरी बाळगण्याचा इशारा देण्यात येतोय. तुमची जन्मतारीख यात आहे का? सध्या पितृपक्ष सुरू आहे. अशातच 2025 वर्षाचे शेवटचे सूर्यग्रहण 21 सप्टेंबर रोजी रविवार रोजी होईल. हे सूर्यग्रहण सर्व पितृ अमावस्येच्या रात्री होणार आहे. अंकशास्त्रानुसार काही 5 जन्मतारखेच्या लोकांनी या सूर्यग्रहणाच्या दिवशी विशेष काळजी घेण्याचा देखील सल्ला देण्यात येतोय. त्यांच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो आणि त्यांना दुखापत होण्याचा देखील धोका आहे. अंकशास्त्रानुसार सूर्यग्रहणाचे 5 जन्मतारखेच्या लोकांवरील नकारात्मक परिणाम आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सूर्यग्रहणाच्या दिवशी या जन्मतारखेच्या लोकांनी सावधगिरी बाळगण्याचा इशारा. पंचांगानुसार 21 सप्टेंबर 2025 रोजी सूर्यग्रहण होणार आहे. अंकशास्त्रानुसार काही जन्मतारखेच्या लोकांना सूर्यग्रहणाच्या दिवशी सावधगिरी बाळगण्याचा इशारा देण्यात येतोय. हे ग्रहण त्यांच्यावर नकारात्मक परिणाम करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे या लोकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. या लोकांना ग्रहणामुळे करिअरच्या आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. या वर्षाचे शेवटचे सूर्यग्रहण 21 सप्टेंबर रोजी रविवार रोजी होईल. हे आंशिक सूर्यग्रहण आहे, जे रात्री 10:59 वाजता सुरू होईल आणि 22 सप्टेंबर रोजी पहाटे 3:23 पर्यंत असेल. मूलांक 2 म्हणजे ज्यांची जन्मतारीख 2, 12 आणि 20 आहे. अंकशास्त्रानुसार सूर्यग्रहणाच्या दिवशी अंक 2 असलेल्यांना थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. करिअरमध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे आणि तुमच्या बॉस सोबत तणाव देखील निर्माण होऊ शकतो. या दिवशी तुम्ही तुमच्या बॉसशी वाद घालणे कटाक्षाने टाळावे, ते तुमच्यासाठी चांगले राहणार नाही. या दिवशी ऑफिस बाहेर वाद घालणे देखील चांगले नाही. यानंतर आहे मूलांक 3, ज्या लोकांची जन्मतारीख 3, 12, 21 आणि 30 आहे. अंकशास्त्रानुसार सूर्यग्रहणाचा मूलांक 3 असलेल्यांवरही नकारात्मक परिणाम होण्याची यावेळी शक्यता आहे. या दिवशी तुमचे आरोग्य देखील बिघडू शकते. तुम्हाला पोटाच्या आजारांचा किंवा पोटदुखीचा देखील त्रास होऊ शकतो. यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा ताण वाढू शकतो. या दिवशी पैसे गुंतवणे टाळावे. आर्थिक नुकसान देखील होण्याची शक्यता आहे. यानंतर आहे मूलांक 6, ज्या लोकांची जन्मतारीख 6, 15 आणि 24 आहे असे लोक. अंकशास्त्रानुसार सूर्यग्रहणाचा मूलांक असलेल्यांसाठी चिंता आणि तणावाने भरलेला असू शकतो.
या दिवशी तुम्हाला अनोळखी लोकांना भेटण्याची भीती वाटेल. त्यांच्याशी मैत्री केल्याने तुमची चिंता वाढू शकते. तुम्हाला खूप कमी ऊर्जा आणि थकवा या दिवशी जाणवणार आहे. तुम्ही घरी आराम करणे देखील पसंत कराल आणि हाच सल्ला तुम्हाला दिला जातो. या दिवशी कोणतेही व्यवहार अंतिम करणे कटाक्षाने टाळावे. यानंतर आहे मूलांक 8. ज्या लोकांची जन्मतारीख 8, 17 आणि 26 आहे असे लोक. अंकशास्त्रानुसार सूर्यग्रहणाचा मूलांक 8 असलेले लोक या दिवशी नाराज असतील. काही गोष्टींबद्दल तुम्ही नाराज असाल, कारण त्या तुमच्या आवडीच्या गोष्टी नसणार आहे. या दिवशी तुमचा अनावश्यक खर्च देखील वाढू शकतो, ज्यामुळे तुमच्या बचतीवर याचा विपरीत परिणाम दिसून येईल. सूर्यग्रहणाच्या वेळी तुम्हाला ऊर्जेचा देखील अभाव जाणवणार आहे. तुम्हाला मानसिक ताण, मानसिक थकवा येऊ शकतो. या दिवशी योगा आणि ध्यान करणेच तुमच्यासाठी फायदेशीर राहणार आहे. यानंतर आहे मूलांक 9. ज्या लोकांची जन्मतारीख 9, 18 आणि 27 आहे असे लोक. अंकशास्त्रानुसार सूर्यग्रहणाचा मूलांक 9 असलेल्यांना एखाद्या गोष्टीबद्दल खूप दुःख यावेळी वाटू शकते किंवा त्यांना दोषी असल्यासारखे देखील वाटू शकते. त्यांच्या चुकीबद्दल त्यांना पश्चाताप होऊ शकतो. या दिवशी कोणतेही मोठे निर्णय घेण्याचे किंवा कोणाशी वाद घालण्याचे त्यांनी टाळले पाहिजे. तुम्हाला या दिवशी फारच एकटे वाटणार आहे. गाडी चालवताना देखील तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण यावेळी दुखापत होण्याची शक्यता आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.